जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने संविधान गौरव दिन पंचाहत्तरावा अमृत महोत्सव संपन्न. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर सभागृह, आनंदवाडी, कल्याण पूर्व येथे भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने भारतीय संविधान गौरव आणि पंचाहत्तरावा संविधान अमृत महोत्सव नोव्हेंबर सव्वीस रोजी पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय गायकवाड गुरुजी होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय सचिव एस गायकवाड गुरुजी होते. या कार्यक्रमात विशाल पावशे, विजय सुरडकर, अनिल शिंदे, शिलाताई तायडे, महानंदाताई गायकवाड, उत्तम सोनवणे, संस्कार आनंद दोंदे, भास्कर आरकडे, हिरामण पगारे, एम पी गायकवाड, कांतीलाल भंडागे, छगन सुरवाडे, रमेश सुरवाडे यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बापू मुडरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रशांत गांगुर्डे यांनी केले. प्रतिनिधी अशोक शिरसाट.
आज संविधानाचा अमृत महोत्सव या वर्षाला सुरुवात होत आहे, म्हणून भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून येणारं पूर्ण वर्षभर संविधान जनजागृती, संविधानाचा सन्मान या अमृत महोत्सवी वर्षामध्ये करण्याचा संकल्प बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाने केलेला आहे. आणि म्हणून देशामध्ये सुजाण नागरिक निर्माण झाले पाहिजे, विज्ञानवादी नागरिक निर्माण झाले पाहिजे, व्यसनमुक्त आणि अंधश्रद्धामुक्त नागरिक निर्माण झाले पाहिजे. यासाठी भारतीय बौद्ध महासभा वेगवेगळ्या शिबिराच्या माध्यमातून हा उपक्रम राबवत आहे. आज आंबेडकर भवन या ठिकाणी देखील कार्यक्रम आहे आणि संपूर्ण भारतभर भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून देखील संपूर्ण भारतभर संविधान सन्मान दिन अमृत महोत्सव महोत्सवाच्या निमित्तानं भारतीय संविधानाचा सन्मान अशा पद्धतीचे कार्यक्रम आज याची सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या वर्षामध्ये हे पूर्ण वर्षभर हे कार्यक्रम या ठिकाणी चालणार आहे. संविधानाचं संरक्षण झालं, या देशामध्ये लोकशाहीचं संवर्धन झालं तरच खऱ्या अर्थानं या देशामध्ये समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व, न्यायनीतीवरती अधिष्ठित समाज निर्माण होणार आहे, जो बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील समाज आहे आणि तो समाज निर्माण करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा चोवीस प्रकारच्या शिबिराच्या माध्यमातून प्रयत्न करत आहे, संकल्पबद्ध आहे, प्रतिज्ञाबद्ध आहे.